नमस्कार मित्रांनो, आज आपण 19वा महाराष्ट्र भूषण पुरस्कार, 19वा महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार यांना जाहीर झाला आहे, त्याच्याविषयी माहिती बघणार आहोत. राम सुतार यांच्याविषयी माहिती बघणार आहोत आणि पुरस्काराबद्दल माहिती बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन अपडेट्स आपल्या यूट्यूब चॅनलवर येत असतात, त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण पुढील माहिती बघू. बघा, पुरस्कार वर्ष आहे 2024 आणि राम सुतार यांचा जन्म झालेला आहे 19 फेब्रुवारी 1925मध्ये. त्यांचं गाव आहे गोंदूर, जिल्हा धुळे, महाराष्ट्रामध्ये. त्यांचं शिक्षण झालेलं होतं सर जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये. त्यांचं सध्याचं वय आहे 100 वर्ष. आणि जगातील सर्वात उंच मूर्ती स्टॅच्यू ऑफ युनिटीची 182 मीटर 597 फूट त्यांनीच बनवली आहे. बघा, स्टॅच्यू ऑफ युनिटीसुद्धा त्यांनीच बनवली आहे. 1954 ते 1958पर्यंत राज्याच्या पुरातत्व विभागात मॉडेलिंग म्हणून सेवा देऊन त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. तसेच त्यांनी वेरूळ आणि अजिंठा लेण्यांमधील अनेक शिल्पांची पुनर्बांधणीसुद्धा केलेली आहे मित्रांनो. पुढं बघा, 19वा महाराष्ट्र भूषण पुरस्कार त्यांना भेटला आहे. ते 19वा पुरस्काराचे मानकरी मित्रांनो. ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळवणारे 21 व्यक्ती आहेत. किती व्यक्ती? 21. याच्यावर प्रश्न डायरेक्ट विचारला जातो, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी बनवलेल्या काही महत्त्वाचे पुतळे बघू आपण आता. बघा, त्यांनी महत्त्वाचे पुतळे बनवले ते बघू आपण. संसदेत असलेला महात्मा गांधी यांचा पुतळा त्यांनीच बनवलेला आहे. तसेच बेंगळूर आंतरराष्ट्रीय विमानतळावरील 108 फूट उंच चंबळ स्मारकसुद्धा त्यांनीच बनवलेले आहे. ब्रह्मसरोवर येथील कृष्ण अर्जुन स्मारकसुद्धा त्यांच्याच याच्यात झालेलं आहे. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा नवा पुतळा ते बनवणार आहेत. तसेच जवाहरलाल नेहरू यांनी भाक्रा नांगल धरणावर कामगारांच्या स्मरणार्थ 50 फूट उंच कांस्य स्मारक त्यांच्याकडून बांधून घेतले होते. 26 जानेवारी 1959 रोजी कामगारांचा विजय पुतळा बसवला होता. तसेच दिल्लीतील गोविंद वल्लभ पंत यांच्या 10 फूट लांबीची कांस्य मूर्तीसुद्धा त्यांच्याच हाताची आहे. तसंच बघा, श्री राम सुतार यांना मिळालेले पुरस्कार आपण बघू आता. 1999मध्ये पद्मश्री, 2016 टागोर पुरस्कार, 2016मध्ये पद्मभूषण आणि 2025मध्ये आता महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे. त्यांना फ्रान्समधील Ecole Superieur Robert de Sorbonne विद्यापीठाकडून डॉक्टरेटने सन्मानित करण्यात आले त्यांना. अलीकडील महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे प्राप्त व्यक्ती बघू आपण. अलीकडील कोणाला प्राप्त झाला आहे बघा. 2021मध्ये आशा भोसले यांना, 2022 आप्पासाहेब धर्माधिकारी, 2023मध्ये अशोक सराफ आणि 2024चा आता राम सुतार 2025मध्ये त्यांना भेटला आहे. पुरस्काराबद्दल आपण थोडक्यात माहिती बघू आता. महाराष्ट्र भूषण महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च पुरस्कार आहे. स्थापना 1995ला झाली होती आणि कोणत्या क्षेत्रात दिला जातो तर आरोग्य सेवा, उद्योग, कला, क्रीडा, पत्रकारिता, लोकप्रशासन, विज्ञान, समाजसेवा इत्यादी क्षेत्रांमध्ये तो दिला जातो मित्रांनो. तसेच पुरस्काराचे स्वरूप जर बघायला गेलं तर 25 लाख रुपये रोख, शाल आणि सन्मान चिन्ह. पहिला पुरस्कार देण्यात आला होता पु ल देशपांडे यांना साहित्यासाठी 1996मध्ये. महिला पुरस्कार बघू आपण, महिला कोणत्या महिलांना द्यायला पाहिजे. आतापर्यंत एकूण 4 महिलांना देण्यात आलेला आहे महाराष्ट्र भूषण. त्याच्यात कोणत्या महिला आहे बघा, लता मंगेशकर, राणी बंग, सुलोचना लाटकर आणि आशा भोसले यांना 4 जणांना महिलांना महाराष्ट्र भूषण मिळाला आहे मित्रांनो. अशा प्रकारे 2025चे मानकरी होते महाराष्ट्र भूषणचे राम सुतार. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.